हाय मित्रांनो, ताई दादानो, सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना, नमस्कार बरं का.
नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्याला. आलो होतो पंढरपूरला आम्ही. सुनील दादा भेटले आम्हाला, खूप छान वाटलं. आता चहा पाणी पिले इथं हॉटेलमध्ये. आता आमची मित्रमंडळी आले गावाकडून सगळे.
आता हे बघा, लक्ष्मी भेटलेत आपल्याला. आता हे जवळ देवदर्शन करून एक 10 दिवस झालं बाहेर फिरतेत. आता तिरुपती बालाजी, कोल्हापूर दर्शन, आज बाळमामा करून इथं आता पंढरपूर आलेत. पंढरपूर आता परत पुढं जेजुरी, पुणे, नाशिक, आळंदी करून परत जाणार आहेत त्यांच्या घरी.
आळंदी.
त्यामुळं बरेच दिवसांनी तर आता हे तिरुपती बालाजी भेटलं झाले आम्हाला. सगळेजण भेट झाली, त्यांचे मित्र पण आहेत. बरेच झालं, 8 झालं बाहेर फिरतेत. तुम्हाला कसं काय वाटतं, काय नाही सांगा.
आम्हाला चांगलं छान वाटतं हिंडल्याबद्दल.
होय.
आनंद वाटतो. आनंद वाटतोय.
दर्शन झाले व्यवस्थित?
दर्शन व्यवस्थित झाले दर्शन.
पांडुरंगात दर्शन घेतले यांनी.
हो, पांडुरंग घेतलं.
तर
आपल्या सुनील दादाची व्हिडिओ बघत राहा, खूप छान असतात. आम्ही सगळे हे फॅन आहेत त्याचे.
सगळेजण आपले व्हिडिओ बघते ते बऱ्यापैकी सगळे कमेंट असते त्यांची, लाईक असते बरं का. त्याबद्दल सर्वांचं मी मनापासून आभार आहे, धन्यवाद. आणि भेट झाली, असंच वारंवार भेट होऊ द्या. या तुम्ही परत परत पुढच्या वेळेस सुद्धा.
हे आमची ऑनलाईन दोस्ती आहे सगळी.
हा, आता ह्यांची ओळख म्हणजे फक्त ऑनलाईन बरं का. भेटल्याबद्दल धन्यवाद सर्वांना.
धन्यवाद, धन्यवाद.
हे बघा, मित्र झाले आता भेट सगळं झालं, चहा पाण्यात आणि सगळे निघाले ते. आता निघाले ते, जायचं त्यांना पुढं घाई झाली. त्यांना म्हणलं थांबा, पण थांबायला काय तयार नाही. त्या जेजुरीला जायचं आहे म्हणजे पुढं शिंगणापूरला जायचं आहे, असं नंतर येतो. कधी कधी आता?
कधी आले की आता तुम्हाला फोन लावतो त्याच्यात. आता माहीत झालं ना आम्हाला तुमच्या इकडे.
तर तुम्ही इथं या, इथं आला मला कॉल करा कधी पण. आणि लवकर एक तास पूर्वी केला असतं काय केला नाही तुम्ही, उशिरा केला फोन. चालतंय, बाकी या परत. ओके, बाय सर्वांना. तेव्हा आता निघाले, चालले ते. झाली भेट त्यांची. भेटसाठी आपले त्याने एक अर्धा तास झालं वाट बघत बसली होती. निघाले ते, चालले जाते ती. बघा लक्ष्मणराव, लक्ष्मणराव, भेट झाली त्यांची. लय भारी वाटतं, बरं वाटलं बरं का. Okay, bye.